काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या Pranav maternity surgical hospital, K B P college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस. करंट लागला, घंटागाडी चालकाचा बळी गेला. जुळे सोलापुरात पाणी टाकी येथील घटना. महापालिकेच्या कचरा केंद्रावर सदोष वीज यंत्रणेचा फटका, कामगारांचा आरोप. महापालिकेच्या जुळे सोलापूर पाणी टाकी कचरा संकलन केंद्रावर विजेचा धक्का लागून घंटागाडी चालकाचा मृत्यू झाला. ही घटना बुधवारी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास घडली. महापालिका प्रशासनाच्या मते हा मृत्यू दुचाकी धूत असताना झालेला आहे. मात्र घंटागाडी कामगारांनी या घटनेला कचरा संकलन केंद्रावरील सदोष वीज यंत्रणा जबाबदार असल्याचा आरोप केला. गुरुसिद्धय्या सोमेश्वर हिरेमठ, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार बसवंती नगर, भवानीपेठ, सोलापूर असं मरण पावलेल्या चालकाचं नाव आहे. जुळे सोलापुरात पाण्याच्या टाकीजवळ महापालिकेचं कचरा संकलन केंद्र आहे. झोन क्रमांक पाच मध्ये हे केंद्र मोडते. आर सी सी घंटागाडी चालक सायंकाळी साडेसहाच्या सुमारास स्वतःची दुचाकी धुत होता. यावेळी पाण्याचं प्रेशर मशीन सुरू करत असताना अचानक विजेचा शॉक बसला, यामुळे तो बेशुद्ध पडला. या घटनेची माहिती मिळताच घंटागाडी चालकाचा भाऊ गंगाधर यानं घटनास्थळी धाव घेतली. रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास त्याला बेशुद्ध अवस्थेत शासकीय रुग्णालयात दाखल केलं. गुरुसिद्धय्या यांचे नातलग घंटागाडी चालकांनी शासकीय रुग्णालयाकडे धाव घेतली. रुग्णालय परिसरात एकच गर्दी जमली. नातलगांच्या आक्रोशानं एकच कोलाहल उडाला.
गुरु सिद्धय्या हिरेमठ हा वय पंचेचाळीस हा व्यक्ती घंटागाडीवर काम करत होता, ड्रायव्हर काम करत होता, लेबरून काम करत होता. अजून त्याने काम दिवसपाळीतून रातपाळी दोन्ही वेळ करत होता, कारण त्याच्या कुटुंब चालवण्यासाठी. त्याला हे वडील आहेत, आई आहेत, दोन मुलं आहेत, बायको आहे, असा परिवार आहे. ते परिवार चालवण्यासाठी तिने दोन पाळी करून आपला परिवार चालवत होता. पण आज घंटागाडी धुताना घंटागाडी धुताना अजून तुझी मोटरसायकल धुताना त्याला त्या पाईप जे असत आहे, म्हणजे सर्व्हिसिंगचा पाईप असत आहे, त्या पाईपचा शॉक लागून तो खाली पडला. हॉस्पिटल आल्यावर डॉक्टरनी त्याला मृत्यू घोषित केलेला आहे. तर हे पूर्ण जबाबदारी महानगरपालिकेची अजून त्या मक्तेदाराची आहे. आज आम्हाला पोलीस खात्याने एवढं मदत केली की बाबा तिने म्हणले तुम्ही काय काळजी करू नका, तिने जर तुम्हाला मदत नाही केलं, तुम्हाला तिने सहकार्य नाही केलं तर आम्ही शंभर टक्के गुन्हा दाखल करू. तर हे साडेसहा वाजता घडलेलं संध्याकाळी.
हे किती वाजता घडलं प्रकरण?
जर त्यांनी त्या मक्तेदारांनी ह्या कुटुंबाचा जर विचार नाही केला तर नाईलाजाने आम्ही त्या कंपनीविरुद्ध अजून महानगरपालिकेविरुद्ध गुन्हा दाखल करायची तयारी केलेली आहे. पोलीस खात्यावर भरपूर मदत केलेली आहे. अजून एकच म्हणतो तो नातेवाईक आता सगळे आम्ही घरी पाठवून दिलेलं आहे. आम्ही कुठलाही गोंधळ इथं करणार नाही, काय नाही. फक्त त्याच्या मृत्यूच्या नातेवाईकांना मदत मिळावा हे माझी स्वतःची अपेक्षा आणि सगळ्यांची अपेक्षा तेच आहे. यासाठी त्याचा कुटुंब चालक होता तो, आता त्यांचा कुटुंब जे आहे ना उद्ध्वस्त झालेला आहे, रस्त्यावर येण्याची पाळी आलेली आहे. यासाठी त्यांना आता आर्थिक मदतीची फार गरज आहे. त्यांना साधारण आता हे पूर्ण दोन लेकरं लहान आहेत, त्यांना मोठं व्हावं, शिक्षण त्यांचा हे कसं होणार हा प्रश्न त्यांच्यासमोर पडलेला आहे. यासाठी माझी मागणी एक आहे, महानगरपालिकेच्या आयुक्तांनी जर असं लक्ष द्या. एक कामगार म्हणले तर काय, तो कामगार म्हणले तर तो पण माणूस आहे, त्याच्यावर विचार का करत नाही? आज एक कामगार झाला, दुसरा कामगार उद्या घडलं तर त्याला जबाबदार कोण? यासाठी तुम्ही सकाळी एका ड्रायव्हरला शॉक लागला, पण ती ताबडतोब मशीन रिपेअर करायची जबाबदारी ते मग जरा महापालिकेची आहे, पण त्यांनी तसं केलेलं नाही आहे. आता एक जीव गेला त्यांनी, ह्याला जबाबदार कोण? यासाठी माझी विनंती आहे की ह्याच्यावर कडक कारवाई व्हावं, नाही तर त्या लोकांना मदत मिळावी अशी माझी विनंती आहे.